नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras देऊरवाडा येथील युवकाच्या खून प्रकरणामध्ये तिसरा आरोपी गजाआड आज न्यायालयात हजर करून PCR घेणार. दिग्रस देऊरवाडा येथील शेख मुफीज या युवकाच्या खून प्रकरणात तिसऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. राहुल श्रीकृष्ण गाडवे, राहणार कारंजा लाड असे तिसऱ्या आरोपीचे नाव आहे. आज दिनांक 28 मार्च रोजी राहुल गाडवे याला न्यायालयात हजर करून दिग्रस पोलीस PCR ची मागणी करणार आहे. याच प्रकरणातील आरोपी मोहम्मद जुनेद, मोहम्मद मुंतजीर व समीर वाजिद मिर्झाबेग हे सध्या पोलीस कोठडीत आहे. त्यांचा उद्याला PCR संपणार आहे. दोन आरोपीच्या PCR मधून तिसऱ्या आरोपीची पोलिसांना माहिती मिळाली तर राहुल गाडवेच्या PCR मधून सुद्धा खुनाच्या प्रकरणातील अधिक माहिती पोलिसांना मिळणार आहे. SDPO Chilumula Rajinikanth, police निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघ अधिक तपास करीत आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.